तुरटीविना पाण्याचे शुद्धीकरण, ग्रामपंचायत शिरढोणचा अजब कारभार. शिरढोण, तालुका शिरोळ येथील नळपाणी पुरवठा विभागाच्या अत्यंत निष्काळजी आणि बेजबाबदार कारभार सध्या उघडकीस आला असून ग्रामपंचायत प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे गावातील तब्बल 13,000 नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. गेल्या 2 महिन्यापासून पाणी शुद्धीकरणासाठी अत्यावश्यक असलेली तुरटी खरेदी न करताच गावाला पाणी पुरवठा सुरू ठेवण्यात आला आहे. नियमानुसार दररोज सुमारे 20 किलो तुरटी व 9 किलो TCLचा वापर करणे आवश्यक असताना प्रत्यक्षात केवळ TCLचा वापर करून पाणी शुद्ध केल्याचा दिखावा केला जात आहे. त्यामुळे पाणी पुरवठा व्यवस्था सुरक्षित असल्याचे केवळ कागदावर दिसून येत आहे. या प्रकारामुळे पोटदुखी, जुलाब, उलटी असेच त्वचारोग पसरण्याची भीती ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. शिरढोण गावातील उभारण्यात आलेल्या 2,70,000 लिटर क्षमतेच्या पाण्याच्या टाकीचा परिसर अत्यंत अस्वच्छ असून आजूबाजूला उघड्या करता व कोणताही संरक्षण व्यवस्था नसल्याने हा भाग अपघातास निमंत्रण देणारा ठरला आहे. देखभाल व स्वच्छतेकडे पूर्णतः दुर्लक्ष झाले आहे. संपूर्ण पाणीपुरवठा व्यवस्था केवळ दोन कर्मचाऱ्यांवर अवलंबून असून त्यांना तुटपुंज्या पगारात दिवसाचे तब्बल 18 तास काम करावं लागत आहे. गावातील अनेक ठिकाणी पाईपलाईनला गळती लागून मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात असतानाही प्रशासनाकडून कोणतीच ठोस कारवाई केली जात नाही. कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी वरिष्ठांना परिस्थितीची माहिती दिली असताना देखील ग्रामपंचायत पदाधिकारी व जबाबदार अधिकारी प्रत्यक्ष पाहणीस फिरकत नसल्याचे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. तातडीने सुधारणा न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.